नमस्कार मंडळी, वारी गणेशाचीच्या आजच्या भागात आपलं स्वागत. मंडळी, गणेशाच्या अनेक मूर्ती सिंदूर लावून मढवलेल्या आपण पाहिल्या असतीलच. नारंगी रंगाच्या गणेशाची उत्पत्ती आणि महत्त्व स्पष्ट करणारी एक मनोरंजक पौराणिक कथा आहे. द्वापार युगात कधीतरी हे घडलं. भगवान ब्रह्मदेव झोपेतून जागे झाले आणि जांभई दिली. त्याचवेळी त्यांच्या मुखातून एक तांबड्या रंगाचा आणि भयंकर विचित्र रूप असलेला मुलगा जन्माला आला. त्याच्या निर्मितीने थक्क होऊन भगवान ब्रह्मदेवाने त्या मुलाला वरदान दिलं. तुझे नाव सिंदूर असेल आणि तू तिन्ही लोकांवर राज्य करशील. तू निर्भय असशील. पंचमहाभूत, देवता, राक्षस, यक्ष किंवा मानव, अगदी इंद्र वगैरे तुला कोणतेही नुकसान पोहोचवू शकणार नाहीत. भगवान ब्रह्मा एवढ्यावरच थांबले नाहीत, तर ते पुढे म्हणाले, ज्याला तू आपल्या बाहूंनी आलिंगन देशील त्या व्यक्ती किंवा वस्तूचे लाखो तुकडे होतील. तू संपूर्ण विश्वात कुठेही वास करू शकतोस. हे वरदान मिळाल्याने सिंदुरामध्ये अहंकार आणि लोभ निर्माण झाला. त्याने स्वतःचा राज्याभिषेक करून तो तिन्ही लोकांचा अधिपती बनला. सिंदुराचा आता सिंदुरासूर झाला आणि सर्वांना त्याची भीती वाटू लागली. सिंदुरासुराला माहीत होतं की देवी पार्वतीचा मुलगा त्याचा वध करणार आहे. सिंदुरासुराने आपली सर्वोच्च शक्ती दाखवण्यासाठी कैलासावर हल्ला केला. त्यामुळे संतापलेल्या देवी पार्वतीने कैलास सोडला आणि शांत आणि सुरक्षित ठिकाणी राहायला गेली. ती सुंदरवनात राहिली आणि तिने गणेश किंवा मयुरेशाच्या अवताराला जन्म दिला, जो चार हात, मोठे पोट, हत्तीचे डोके आणि अत्यंत तेजस्वी असा बालक होता. या बाळाला सिंदुरासुरापासून वाचवण्यासाठी भगवान शिवाने नंदीला या नवजात बाळाला राजा वेरेण्याच्या राजवाड्यात घेऊन जाण्याची आज्ञा दिली. कारण मागील जन्मात राजा वेरण्य आणि त्याची पत्नी पुष्पिका यांना द्वापार युगात भगवान गणेशाच्या अवताराचे तुम्ही पालक व्हाल असा आशीर्वाद मिळाला होता. नंदीने शिवाच्या आज्ञेवरून या नवजात बाळाला उचलून पुष्पिकेजवळ आणून दिले. पण त्याचे हे वेगळे रूप पाहून राजा वेरण्य आणि त्याची पत्नी पुष्पिका यांनी बाळाला जंगलात सोडून दिले. ऋषी पराशर आणि त्यांची पत्नी यांचा आश्रम जवळच होता. त्यांना ते सोडून दिलेलं बाळ सापडलं आणि त्यांनी मोठ्या प्रेमानं, काळजीनं आणि आदरानं त्याचं संगोपन केलं. त्यांनी त्याचे नाव गजानन ठेवलं. गजानन हा एक हुशार मुलगा होता. अवघ्या 9 वर्षाच्या वयातच त्यांनी वेद, उपनिषद, स्मृती, नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, पुराण इत्यादीचे ज्ञान मिळवले. तो सर्व ऋषी आणि कुटुंबियांना खूप प्रिय होता.
दरम्यान सिंदुरासुराचा धोका विश्वाला त्रस्त करत होताच. ऋषीमुनी, देवगण आणि इतर सर्वजण सुरक्षित ठिकाणी पळून जात होते, कारण सिंदुरासूर कोणालाही मारत असे. एके दिवशी काही ऋषी याबद्दल बोलत असताना गजाननाने त्यांचे संभाषण ऐकले. तो ऋषी पराशरांकडे गेला आणि त्यांनी सिंदुरासुराशी लढण्यासाठी परवानगी मागितली. पराशर गजानन ह्याला आपला मुलगा मानत असले तरीही ते गणेशाचे रूप आहे हे ऋषींना माहीत होते, म्हणून या गजाननाला त्यांनी थांबवलं नाही. गजानन खूप दृढनिश्चयी होता. त्याने आपल्या पालकांचे आशीर्वाद घेतले आणि मूषकावर स्वार होऊन सिंदुरासुराशी लढण्यासाठी तो निघाला. वाटेत गजाननाच्या गर्जनेने जगातनं थरकाप आणि भूकंप झाला. ही गर्जना इतकी मोठी होती की सिंदुरासूर बेशुद्ध पडला. जेव्हा त्याला कळले की हे फक्त 9 वर्षाचा मुलगा घडवत आहे, तेव्हा तो गजाननाला भेटायला आला. गजाननाकडे पाहून सिंदुरासूर म्हणाला, प्रिय बाळा, तू हे सर्व थांबव आणि माझी पूजा करायला सुरुवात कर. त्याचा हा अहंकार पाहून गजाननाने स्वतःला एका महाकाय रूपात रूपांतरित केले, ज्याचे डोके आकाशापर्यंत पसरले होते, पाय पाताळलोकात गेले होते, त्याचे कान दिशांना पसरले होते, त्याच्या हाताचे टोकं अदृश्य होती. तो खूप तेजस्वी झाला, दैवी अलंकार आणि शस्त्रास्त्रांनी सज्ज झाला. हे गणेशाचे विनायक रूप होते. यामुळे सिंदुरासूर खूप घाबरला. त्याचे आणि गजाननाचे भयंकर युद्ध सुरू झाले. त्यात सिंदुरासुराचे लाखो तुकडे झाले. त्यामुळे संपूर्ण वातावरण भगव्या रंगांनी आणि सुगंधित अशा सिंदुराने भरले आणि ते भगवान विनायकाच्या शरीरावर पसरले. अशा प्रकारे सिंदुरासुराचा वध करणारा आणि सिंदुरामध्ये बुडलेल्या गणेशाचा या रूपाला Sindurvadan म्हणून ओळखले जाऊ लागले. कशी वाटली ही कथा? खूप मनोरंजक ना? पुढच्या भागात नवीन कथेसह नक्की भेटू. तोपर्यंत Ganpati bappa morya.